नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या ठिकाणी एका तीन वर्षीय चिमुरडीवर एका नराधमाने अमानुष अत्याचार करून तिची हत्या केली. त्याच्या निषेधार्थ आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे जनकल्याण मराठी पत्रकार संघटना संस्थापक अध्यक्ष संतोष जाधव यांच्या आदेशानुसार जनकल्याण मराठी पत्रकार संघटना व अन्य अत्याचार निवारण समितीचे नाशिकचे सर्व पदाधिकारी यांनी निवेदन दिले. या निवेदनात नरधमाला फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून लवकरात लवकर त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे असे निवेदनात म्हटले आहे. त्यावेळी जनकल्याण मराठी पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष रफिक सय्यद, राज्य कार्याध्यक्ष सुधीर उमराडकर, राज्य महिला अध्यक्ष मनीषा पवार, जिल्हा अध्यक्ष तेजश्री बडगुजर, सरिता परदेशी, कांचन लोखंडे, जिल्हाध्यक्ष अखिल पटेल, शहर अध्यक्ष शोएब शेख, दिव्यांग सेवा समिती अध्यक्ष जुबेर हाशमी, फिरोज पठाण आदी उपस्थित होते.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावामध्ये तीन वर्षाच्या लहान मुलीवर जो काय अत्याचार केलेला आहे, तिला त्याच्यामध्ये जी हत्या करण्यात आलेली आहे, ही अतिशय गंभीर आणि दुर्दैवी बाब आहे. यासाठी जनकल्याण मराठी पत्रकार संघातर्फे आज कलेक्टरला निवेदन देण्यात आलं आहे. ज्या अठ्ठावीस वर्षाच्या मुलाने त्या मुलीवर अत्याचार केला आणि तिचा खून केला, त्याला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आम्ही मागणी करतो आहोत. धन्यवाद.
नमस्कार, आम्ही जनकल्याण मराठी पत्रकार संघातर्फे संचलित अन्याय अत्याचार निवारण समिती यामार्फत आम्ही डोंगराळ शिवारात झालेल्या दुर्दैवी घटना, एका चार वर्षीय चिमुकलीवर एक चोवीस वर्षाच्या नराधमाने बलात्कार करून तिची निर्घृणपणे हत्या केली, याबद्दल आम्ही निवेदन देण्यासाठी कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत आणि त्याला कडक कडी ते कडी शिक्षा व्हावी आणि त्याला फाशीची शिक्षा व्हावी. नाही झाली तर आम्ही परत जनतेसाठी उतरू रस्त्यावरती आणि त्याच्यासाठी आम्ही आंदोलन करू. अगर असा असाच अत्याचार होत राहिला ह्या जगामध्ये तर शासन काय झोपलेलं आहे का? ते काय करताय? मग लवकरात लवकर त्याला शिक्षा द्या, नाही तर जनतेला रस्त्यावर उतरायला मजबूर करू नका तुम्ही. हे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
मी जनकल्याण मराठी पत्रकार संघाकडून तेजस्वी निलेश बडगुजर, अन्याय अत्याचार निवारण समिती, जे आज मालेगाव तालुक्यात झालं ती खूप म्हणजे चुकीची घटना आहे. एक तर त्या नराधमाला फाशीची शिक्षा नाही तर पब्लिक हवाले, बस एवढं बोलून मी माझं.
अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर.